नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे गावठी ड्रायव्हर एम एच तेरा. एम एच तेरा म्हणल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की वाघ सोलापूर जिल्ह्यातला आहे. बोलण्यावरून वाटत असेल तुम्हाला की वाघ नवीन आहे. खरं आहे मित्रांनो, वाघांना नवीनच यूट्यूबच्या शाळेत ॲडमिशन घेतले. काही चुकलं बोलताना तर माफ करा, सांभाळून घ्या. गाडी घेऊन आपल्याला दीड वर्ष झालं, पण आपल्यालाही वाटत होतं यूट्यूबवर आपण पण ब्लॉग टाकावे, पण सुरुवात कशी करावी तेच कळत नव्हतं. शेवटी बरेच मोटिवेशनल व्हिडिओ बघून आज सुरुवात केली पहिल्या ब्लॉगला. हा माझा आजचा पहिलाच ब्लॉग आहे. मित्रांनो, मी सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढा तालुक्यातल्या एका छोट्याशा गावामधून आहे. ते गाव सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. जसं की तुम्ही बघितलं, बेंगलोर टू अहमदाबाद आपल्याला रिटर्न ट्रिप मिळालेली आहे. बेंगलोर टू अहमदाबाद. फॉक्स वॅगन कंपनीचं इंजिन आहे, कारचं इंजिन आहे आपल्या गाडीमध्ये लोड. त्या कंपनीमध्ये मोबाईलला अलाउड नव्हता, त्यामुळे आपण तिथला व्हिडिओ बनवलेला नाही. गाडी लोड करून आपण निघालो नॅशनल हायवे चार नंबर मुंबई बेंगलोर हायवेवरून. तर आपण चित्रदुर्गला जाणार आहोत. चित्रदुर्गवरून राईट मारून विजापूर मार्गे अहिल्यानगर हो होऊन नाशिक मार्गे आपल्याला जायचं आहे अहमदाबाद. मित्रांनो, ही आपली गाडी. गाडी म्हणजे काय, एकदा घर सोडलं की आपलं हेच आपलं घर आणि हेच आपलं फ्लॅट. हा साधा नाही, नऊ लाखाचा फ्लॅट आहे. व्याजासकट बारा लाख रुपये. बारा लाखाचा फ्लॅट आहे. आणि आपलं घर सोडलं की हाच आपलं घर आणि हेच आपला रूम. गाडीचा आतला आणि बाहेरचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. गाडी आपली पूर्ण एअर कंडिशन आहे, त्याच्यामुळं गाडी चालवायला कटाळच येत नाही, कितीही गाडी चालवा. मित्रांनो, बेंगलोरपासून दोनशे किलोमीटर आल्यानंतर आपण राईट मारून लागलेलो आहे विजापूर रोडला, चित्रदुर्ग विजापूर रोड. या बघा पवनचक्क्या, भरपूर पवनचक्क्या आहेत त्या साईडला. मस्त आहे. चित्रदुर्गच्या थोडं पुढं आलं की हे लोकेशन आहे बघा. चित्रदुर्गपासून चारशे किलोमीटर अंतरावरचं हे माझं गाव. गाव छोटं आहे. आज गावचा बाजार आहे. आज वार शुक्रवार. बाजारच्या दिवशी छान वाटतं गावामध्ये. हे बघा असं गावाचं आमच्या कमान. या कमानीची या कमानीमध्ये आपलं पण थोडं योगदान आहे, कारण अशीच कमानीची डिझाईन मी एका सातारा जिल्ह्यात बघितली होती आणि ती आमच्या सरपंच सदाशिव सुतार होते, त्यांना पाठवली होती. तर ती त्यांना खूप आवडली आणि त्यांनी मनात एक निश्चय केला की आपण पण अशीच कमान करायची आणि ती त्यांनी करून दाखवली. मित्रांनो, ही आहे आमची ग्रामपंचायत. छोटीशी आहे, नवीनचं काम चालू आहे तिकडं. आज बाजार असल्यामुळं हे बघा अशा ते पाल लावल्यामुळं आपली गाडी जात नाही, तर आपल्याला इथून राईट मारावं लागेल. राईट मारून थोडं पुढं आलं की आपण आपण येतो आपल्या गावाच्या मंदिराजवळ, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर. श्रावण चालू होत आहे, त्यामुळे काहीतरी कार्यक्रम आहे वाटते. आणि हे बघा मित्रांनो, ही विहीर, विहीर नाही आड, एकोणीसशे अकरा म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वीचा हा आड आहे. काय अवस्था झाली आहे बघा त्याची. लोक आधी त्या आडातलं पाणी पित होते, आता सगळे फिल्टरचं पाणी पित. ह्या ह्या समोरच्या घराच्या पाठीमागं आपलं घर आहे. हे आलं बघा घर. हे लावली आपली गाडी पार्किंगला आणि रेस्ट करून जायचं. तर मस्तपैकी झोप झाल्यानंतर उठलो बघा, बाहेर आलो तर आई लाकडं कापत होती. आईला थोडी मदत केली लाकड कापण्यासाठी. तर तुम्ही म्हणताल एवढी मोठी मशीन घेऊन लाकडं कशासाठी कापतो, ते तुम्हाला सांगतो नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. लाकडं कापायची झाल्यानंतर बघा बायकोने डबा केला. मी तो डबा घेऊन आली स्वरांजली, माझी लहान मुलगी. आणि डबा घेऊन मी निघालो गाडीकडं. आणि गाडीकडे आलो बघा, गाडी पण थंड झाली होती. तर गाडी घेऊन आपण रवाना झालो बघा आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी. बाजार असल्यामुळं मी डायरेक्ट गाडी बाहेरूनच काढली. आणि जाताना बघा हे हिरवं कसं आहे, कसं आहे पाऊस, सगळीकडे पाऊस असल्यामुळे हिरवंच हिरवं झालं आहे. गाडीमध्ये सी एन जी आहे आपल्या जाण्यापुरता, बराच आहे सी एन जी. आणि आता पुढं आपण शंभर किलोमीटर नंतर सी एन जी टाकायचा. चला तर मग पुढं जाऊ. पावसामुळे एकदम रोड खराब होत आला आहे. मध्येच बनवला होता नवीन रोड. गावापासून दोनच किलोमीटर अंतरावरती साखर कारखाना आहे बघा आमच्या, युटोपियन शुगर लिमिटेड. हां, कारखाना जवळ आहे म्हणून साखर स्वस्त नाही बरं का. साखर त्रेचाळीस रुपये किलोच आहे आमच्या गावात. ते तसं काय नसतं. आणि आलो बघा मंगळवेढ्यामध्ये. मंगळवेढ्यामध्ये आल्यानंतर तिथं माणसं गोळा झालेत बघा, काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आहे. समाधान दादा आमदार आमदार साहेबांच्या कार्यालयासमोरच रोड आहे ना, तिथं काहीतरी गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यामुळं जरा बघा इथं ट्रॉफिक झा ट्रॉफिकसारखं झालं होतं, गाड्या एकदम हळू जात होत्या. मी या टेम्पोच्या पाठीमागच होतो. जरा जवळ जाऊन बघितलं तर काय, एका कारला बाईकवाल्याने ठोकला होता पाठीमागून. काही विषय नाही, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती. हे ठिकाण कोण कोण ओळखते कमेंट करून सांगा. जे मंगळवेढा तालुक्यातील असतील ते बरोबर सांगतील हे ठिकाण. आणि हे आपलं मंगळवेढा बस स्टँड. चला आता डायरेक्ट भेटू आपण, डायरेक्ट पंढरपूरमध्ये भेटू आता. आपल्याला झाला आलो बघा मित्रांनो पंढरपूर. ज्या ठिकाणी सत्तावीस ते तीस लाख लोक होती, आज त्या ठिकाणी तीनशेसुद्धा नाहीत. म्हणजे बघा काम झालं की भागलं. मित्रांनो आपण पोचलो आहे जळगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यादेवी.
आपल्या गाडीचं सी एन जी संपलेलं आहे. लाईट लागते का? आणि आता इथं भारतला पेट्रोल पेट्रोल पंप पण इथं सी एन जी नाही. आता आपल्याला पुढं जावं लागणार आहे. सत्तर किलोमीटर आपल्याला पुढं जावं लागणार आहे अहिल्यानगर. चला तर मग आपण जाऊया पुढं. आपण आता आलोय आपल्या गावापासून एकशे त्रेसष्ट किलोमीटर आणि आपल्याला पुढं जायचं आहे अजून सात सहाशे ब्याऐंशी किलोमीटर. उद्या आपल्याला दुपारपर्यंत पोचावं लागणार, नाही तर गाडी खाली होणार नाही. आणि परवा दिवशी रविवार, मग गाडी खाली होईल सोमवारी. चला तर मग आपण जाऊया आता पुढं. मित्रांनो, रात्रीचे वाजले दोन, झोपलो आता, झोप झाली. चला, बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजले बघा पहाटेचे पाच, पाच वाजले. झोप झाली आपली दोन तास आणि आपण आता निघूया.
उजडलं बघा मित्रांनो. फ्रेश होऊन आलो बाथरूमला जाऊन, ब्रश ब्रश केला. ही आपली गाडी. आलो बघा गाडीमध्ये. आता मला लागली मित्रांनो भूक आणि आपण आता करायचं जेवण. हे जर आता नाही खाल्लं तर फेकून द्यावं लागेल दुपारी. रात्री बघा मी जेवण कमीच केलं होतं, झोप लागते म्हणून गाडी चालवताना, त्यामुळं कमी जेवण केल्यामुळं सकाळी सकाळी आता मला भूक लागली. आता जेवण करू आणि निघू आपण इथून नॉनस्टॉप. तुम्हाला दाखवतो बघा भाजी आणि चपाती. बघा गवारीची शेंग. आणि चपाती एवढी राहिली. एवढं जेवण करून झालं बघा मित्रांनो जेवण. आणि नेहमीप्रमाणे आपल्याला भाजी कमी पडल्यामुळे अर्धा चपाती शिल्लक राहिली, ते पण आपण फेकून दिली नाही. हे बघा दाखवतो, आहे का, ही आपल्याला उपयोगाला येणार परत. खाऊन माजायचं, टाकून माजायचं नाही. ती चपाती आपल्याला परत उपयोगाला येते, खराब होत नाही, कारण शेतकऱ्याच्या गव्हाची चपाती आणि शेतकऱ्याचा माल कधीच खराब होत नाही. तर चला मित्रांनो, झालं आपलं इथलं, आपण आता निघूया नॉनस्टॉप. चला आलो बघा मित्रांनो नाशिक जवळ. कुठला रोड आहे माहिती का? समृद्धी महामार्ग. इकडे नागपूरला जात आहे आणि ह्या मुंबईला जातो. नागपूर टू मुंबई समृद्धी महामार्ग. आलोय बघा मित्रांनो नाशिकमध्ये. याला नाशिकचा सीन. आणि इकडून जायचं आपल्याला पुढं अहमदाबादला. गर्दी कमी, दोन गाड्या आहेत आपल्या पुढं, आपलाच नंबर आहे आता.
नाशिकच्या पुढं आलोय बघा मित्रांनो. कसं आहे, कशी गाडी चालवायची, काहीच दिसत नाही. धुकं पडलंय सगळं, धुकं धुकं. हे बघा, पाऊस चालू आहे बारीक, धुकं. जवळ आलं तरी दिसत नाही. हे बघा. आलो बघा मित्रांनो, भरूच टोल नाका, भरूच. अजून आपल्याला जायचं आहे दोनशे किलोमीटर. अहमदाबाद अजून दोनशे किलोमीटर आहे. फायनली मित्रांनो, आपण पोचलो बघा आपल्या लोकेशनला, अहमदाबाद. मला वाटतं शोरूम आहे, कारचं शोरूम आहे हुंडाई. बऱ्याच कंपनीचे नाव आहे. इथं आपल्याला इंजिन खाली करायचं.